अहिल्यानगरच्या शेवगाव शहरातील पाणी प्रश्न जैसे थेच आहे. विधानसभा निवडणुकीत आश्वासन देऊनही चित्र बदलले नाही. याबाबत विद्यमान आमदार मोनिका राजळेंना विचारले असता त्यांनी नवी डेडलाईन देत प्लॅनच सांगून टाकला.
ताजनापूर टप्पा एकमध्ये जे पाणी राहिलेलं आहे तर ते तेरा गावांना द्यायचं, तर ते विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी सी एम साहेब म्हणजे फडणवीस साहेबांनी त्याला तांत्रिक मान्यता दिलेली आहे. आता जलसंपदा खातं आपल्याच जिल्ह्यामध्ये पालकमंत्री महोदयांकडे आहे, तर त्यासाठी निधीची तरतूद करावी यातून विधानसभेमध्ये आम्ही मागणी केलेली आहे. साहेबांनी शब्द दिलेला आहे की या तेरा गावांना पाणी जे आपल्याला तळे किंवा तिथले बंधारे भरायचे आहेत टप्पा एकमधून, तर त्यासाठी निधीची तरतूद अशी मागणी केलेली ती होईल.
अं, ताई, शेवगाव शहरामध्ये आजही दहा ते बारा दिवसांनी पाणी पुरवठा होतो. आता तुम्ही निवडणुकीच्या अगोदर म्हटलं होतं की अं, निवडणुकीपर्यंत हे सगळे मार्गी लागले त्यांनी पाणी दोन ते तीन दिवसानंतर खूप सुरळीत होऊन जाईल, दोन तीन दिवसांनी पाणी येतं. मात्र आजही तीच परिस्थिती आहे.
हे शेवगाव शहराला गेल्या तीस चाळीस वर्षापासून जेव्हा ग्रामपंचायत होती त्यावेळेस अनेक इलिगल किंवा दोन दोन कनेक्शन, कुणाला एक इंची, कुणाला अर्धा इंची, कुणाला पाऊण इंची, आणि वॉलची खूप मोठी संख्या असल्यामुळे थोडासा वितरण व्यवस्थेचा विस्कळीतपणामुळे नऊ नऊ दहा दहा दिवस आणि कधी लाईटचं काही अडचण आली तर बारा ते पंधरा दिवस पाणी पुरवठा होत नव्हता. परंतु खूप मोठ्या प्रयत्नाने शेवगाव शहरासाठी स्वतंत्र, पाथर्डी शहरासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा योजना आणली. पाथर्डीचं काम साठ सत्तर टक्के चालू आहे, हेडवर्कचे काम चालू आहे. आता धरणात थोडंसं पाणी जायकवाड, त्यामुळे तिथं आता काम थांबलेलं आहे. आणि काही पर्यावरणाच्या ज्या मान्यता असतात, इको सेन्सिटिव्ह झोन आहे आपल्या जायकवाडी, आणि तिथून या दोन्ही योजनेचा पाणी पुरवठा होणार आहे.
बरोबर.
तर शेवगावचं मंजुरीला आता वनमंत्र्यांकडे आम्ही पत्र दिलेलं आहे आणि शेवगावच्या पाणी पुरवठा योजनेची निविदा झाली, काम सुरू झालेलं आहे. एका कोल्हापूरच्या मोठ्या एजन्सीला त्याचं कामही मिळालेलं आहे. परंतु ही योजना व्हायला जवळपास दीड ते दोन वर्ष लागणार आहे. ज्यावेळेस धरण भरलं जाईल तो आहे, धरणात जोपर्यंत पाणी आहे तोपर्यंत तिथं हेडवर्कचं काम करणं शक्य नाही. म्हणून आता आम्ही वनमंत्र्याकडे एक कमिटी असते, गणेश नाईक साहेब त्यांना पत्र दिले की त्यांच्या स्तरावर मग एक मिटिंग घेऊन जे आम्हाला पर्यावरणाच्या एन ओ सी लागतात त्याच्यानंतर ती कमिटी दिल्लीत केंद्रीय स्तरावर असते, तर त्याच्या परव परवानगीसाठी आम्ही पत्र दिले, पाठपुरावा चालू आहे. आणि निवडणुकीत मला लोकांनी खूप सहकार्य केलं. मला वाटलं होतं की योजना झाली नाही आहे, पाणी खूप दहा बारा दिवसांनी तर लोकांची खूप अडचण आहे, परंतु लवकरात लवकर योजना होण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. कामही चालू झालेली, चांगली एजन्सी आहे आणि त्यामुळे लवकर लगेच तीन दिवसावर पाणी नाही, पण निदान ही योजना व्हायला वर्षभर तरी लागेल, कारण की शहर मोठं आहे, काही ठिकाणी पाईपलाईन सर्वेमध्ये काही भाग राहिलेला आहे, तोही त्यामध्ये आता समावेश करायचा आहे. त्यामुळे वर्षभरामध्ये योजना पूर्ण झाल्यावर पाणी येईल.
ताई, अं, ती
राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, शासनाचाच प्रोग्राम होता शंभर दिवसाचा जो कार्यकाळ दिला, त्यामध्येच हे अतिक्रमण काढणे, रस्ते मोकळे करणे, शेवटी भविष्याचा पाच पन्नास वर्षाचा आपल्याला दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपल्याला विकास कामं करायची. आज अनेक ठिकाणी शासकीय जागेवर किंवा रस्त्यावर अतिक्रमण झाले, त्यामध्ये राज्य शासनाचा निर्णय होता त्याप्रमाणे अतिक्रमण काढलेले आहेत, लोकांनी सहकार्य त्या ठिकाणी केलेलं आहे.
त्याचबरोबर विकास कामं मागच्या काळात देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, अजितदादा होते, त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी मिळाला, विकास कामं चालू आहे. अजून ह्या टर्ममध्ये नवीन अजून विकास कामासाठी पाठपुरावा चालू आहे. आमचे पत्र मागणीचे गेलेले आहे. निश्चित आहे की येणाऱ्या पुरवणी बजेटमध्ये चांगल्या प्रकारच्या विकास कामांसाठी निधी मिळेल. नाही, या बजेटमध्ये आमचे पत्र गेलेले आहे. त्या त्या विभागाला निधी मिळाल्यानंतर प्रत्येक आमदाराला जो काही पक्षाचा निर्णय होईल, म्हणजे तिन्ही महायुतीच्या लोकप्रतिनिधींना, त्याप्रमाणे निधीचं वाटप होईल समसमान.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.